हाय, नमस्कार सगळ्यांना. तर की नाही मी चाललेले आहे माझ्या घरी. माझ्या घरी म्हणजे माझ्या सासरी बरं का. हां, माहेरी नाही, माझ्या घरी चाललेले आहे. चालत चालत चालले, दम लागलेला आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते माझं गाव. काय लोक तोंडाकडे बघते, दाखवते तुम्हाला माझं गाव बॅक कॅमेरा. बघा, आहे साधं साधं गाव आहे माझं काय, पण माणसं प्रेमळ आहेत. महत्त्वाचं म्हणजे गाव तुमचं कसं पण असू द्या, कारण माणसांमध्ये प्रेम आपुलकी पाहिजे तर त्याला त्याचा अर्थ आहे. नाहीतर तुमचं सिमेंट कॉन्क्रीटची घरं आणि त्याच्यामध्ये प्रेम आपुलकी जिव्हाळा नसायचा, त्यात काही उपयोग नाही. बघा, दम लागलाय. हे बघा, वरती डोंगर दिसतोय बघा समोर वर, काय त्या डोंगराजवळ माझं माहेर आहे. लय दम लागलाय. हे बघा, ही आमची वाडी, शेरेवाडी. ही इकडं खाली आमचं शेती बरं का. तिकडं डोंगराला पण आहे, ह्या डोंगराला आहे, ह्या डोंगराला आहे, सगळ्या डोंगराला शेतच शेत आहे, करायलाच कोण नाही. अरे देवा, ते पोरगं लागल्याशिवाय द्यायला. बघा गौऱ्या कशा थापल्यात. हां, आहे का तुमच्याकडं असं? हां. बघा. माती बिलाईत दम लागलाय. तिकडे व्हिडिओ.